तर मित्रांनो, ऑस्ट्रेलिया आणि अफगाणिस्तान यांच्यात झालेला सामना पावसामुळे रद्द करण्यात आला. मात्र त्यामुळे अफगाणिस्तानचे चॅम्पियन्स ट्रॉफीतील आवाहन जवळपास संपुष्टात आले आहे. तर ऑस्ट्रेलिया सेमीफायनलमध्ये पोहोचणारा भारत न्यूझीलंड नंतर तिसरा संघ ठरला आहे. तर आज होणाऱ्या इंग्लंड विरुद्ध आफ्रिका यांच्यातील सामन्यानंतर चौथा संघ ठरला जाणार आहे. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आपल्या व्हिडिओत. आज आपण भारताचा पुढील सामना कधी आणि कुठे खेळला जाणार हे जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पहा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला एक लाईक जरूर करा. तर मित्रांनो, भारत विरुद्ध न्यूझीलंड यांच्यात साखळी फेरीतील शेवटचा सामना खेळला जाणार आहे. हा सामना दुबईतील इंटरनॅशनल स्टेडियमवर रविवारी दोन मार्चला खेळवला जाणार आहे. भारतीय वेळेनुसार दुपारी ठीक अडीच वाजता या सामन्याला सुरुवात होणार आहे. जिओ स्टार आणि स्पोर्ट नेटवर्कवर चाहत्यांना सामना पाहायला मिळेल. दोन्ही संघाला या सामन्यात जय पराजय तेवढी महत्त्वाचा नसणार आहे, कारण या अगोदरच दोनही संघ सेमीफायनलमध्ये पोहोचले आहे. तर दुसरीकडे भारतीय संघ दुखापतीमुळे प्लेइंग इलेव्हनमध्ये बदल करण्याची शक्यता वर्तवली जात आहे. मित्रांनो, तुमच्या मते कोणता संघ हा सामना जिंकेल ते आम्हाला कमेंट करून नक्कीच सांगा.